साडेतीनशे बेडचे सुसज्ज हॉस्पिटल असलेले हॉस्पिटल किम्स नाशिकच्या वैद्यकीय सेवेत दाखल झाले आहे. मायलान सर्कल, मुंबई नाका भागात हे अद्ययावत तंत्रज्ञानयुक्त हॉस्पिटल असून मानवता हॉस्पिटलचे डॉक्टर राज नगरकर यांनी याविषयी पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे.
अ, साडेतीनशे बेड्सच्या क्षमतेसह, जवळजवळ शंभर I C you beds ह्या सुविधेसह सर्व प्रकारच्या मल्टीस्पेशालिटी सर्व्हिसेस एकाच छताखाली उपलब्ध असणारे अ, हे हॉस्पिटल आहे. अ, मागच्या अडीच महिन्यांमध्ये जेव्हापासून हे हॉस्पिटल सुरू झालं आहे, आता एकशे दहापेक्षा जास्त शस्त्रक्रिया, पन्नास डिलिव्हरीज अँड सिझरियन सेक्शन्स हे ऑलरेडी हॉस्पिटलमध्ये झालेले आहे. पस्तीस full time super specialist and specialist doctors रुजू झालेले आहेत हॉस्पिटलला आणि सर्व प्रकारच्या, म्हणजे हृदयरोग शस्त्रक्रियापासून युरोलॉजी, लहान मुलांच्या हृदयाच्या शस्त्रक्रिया असतील, म्हणजे लिटरली एक किलोपेक्षा कमी अ, वजनाच्या बाळांच्यासुद्धा शस्त्रक्रिया या हॉस्पिटलमध्ये करण्यात आलेल्या आहेत. आणि अ, इथला Mother and Child Care Department, जो कडल्स या नावाने आहे, ज्याचे प्रमुख डॉक्टर प्रणिता संघवी मॅडम आहेत, त्यांच्या माध्यमातनं, त्यांच्या टीमच्या माध्यमातनं पन्नास डिलिव्हरीज ऑलरेडी हॉस्पिटलमध्ये झालेली आहेत. काही शस्त्रक्रिया परदेशातल्या रुग्णांच्यासुद्धा इथे शस्त्रक्रिया झालेली आहे.
याप्रसंगी C E O doctor Nilesh Singh, doctor Nitin Kochhar, doctor Pratikshit Mahajan, doctor Yatindra Dubey उपस्थित होते. किम्स हॉस्पिटल गेल्या सतरा वर्षात दोन लाख कॅन्सर उपचारासाठी पात्र ठरले आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.